नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सामान्य विज्ञान इयत्ता आठवी यामधील आज आपण पाठ सातवा धातू अधातू यामधील एक घटक अभ्यासणार आहोत. पदार्थांचे वर्गीकरण गुणधर्म आणि वैशिष्ट्ये यांच्या आधारावर करणे ही अध्ययन निष्पत्ती आहे. थोडे आठवा. सर्वसाधारणपणे मूलद्रव्यांचे वर्गीकरण किती प्रकारात केलेले आहे? याचे उत्तर आहे धातू, अधातू आणि धातू सदृश. दैनंदिन जीवनात आपण कोणकोणते धातू अधातू वापरतो? उत्तर, ॲल्युमिनियम, तांबे, स्टील, लोखंड, सोने, चांदी हे धातू वापरतो आणि oxygen, chlorine, iodine, carbon, halogen हे अधातू आपण वापरतो. मुलांनो लक्षात घ्या, आवर्त सारणीमध्ये 118 मूलद्रव्यांचा शोध लागलेला आहे. त्यापैकी 93 धातू, 19 अधातू आणि 6 धातू सदृश्य आहेत. मग धातू म्हणजे नेमकं काय? अशी मूलद्रव्ये जी सहजतेने इलेक्ट्रॉन देऊन धन आयन निर्माण करतात त्यास धातू म्हणतात. आज आपण धातूंचे भौतिक गुणधर्म काय आहेत हे अभ्यासूया. एक, अवस्था. सर्वसामान्य तापमानाला धातू हे स्थायू अवस्थेत राहतात, पण पारा आणि गॅलियम हे अपवाद आहेत, ते द्रवस्थितीत आढळून येतात. दुसरा आहे तेज, चकाकी. ही भांडी पहा, तांब्याची, ॲल्युमिनियमची, ही पितळेची भांडी आहेत आणि ही स्टीलची भांडी आहेत. धातूला चकाकी असते, धातू तेजस्वी दिसतात. धातूची भांडी धुतल्यानंतर, घासल्यानंतर ती चकाकतात आणि त्याच्या पृष्ठभागावरून प्रकाशाचे परावर्तन होते. हा महत्त्वाचा गुणधर्म धातूंचा आहे. तिसरा गुणधर्म आहे कठीणपणा, हार्डनेस. सर्वसामान्यपणे धातू हे कठीण असतात, ते मऊ नसतात, म्हणून हा एक महत्त्वाचा गुणधर्म धातूंचा आहे. पुढचा धातूंचा गुणधर्म आहे तन्यता. तन्यता म्हणजे काय? तर तुम्ही कधी सोनाराच्या दुकानात गेलात का? सोनाराला सोने चांदीचे दागिने बनवण्यासाठी आधी तार बनवावी लागते, ते पाहिले का? धातूला गरम करून त्याची तार बनवता येते. या गुणधर्माला धातूची तन्यता असे म्हणतात. आता आपण एक व्हिडिओ पाहणार आहे. त्या व्हिडिओमध्ये सोनार स्थायुरूप सोन्यापासून पातळ तार कशी बनवतो हे व्हिडिओमध्ये आपण पाहूया.
सोन्याला वितळवल्यानंतर त्याची मशीनमधून बारीक तार निर्माण होते आणि या तारेपासून विविध सोन्याचे, चांदीचे दागिने सोनार बनवतो. पुढचा गुणधर्म आहे वर्धनीयता. म्हणजे एखादी लोखंडी वस्तू आपण घेतली आणि त्याला हातोडीने ठोकत राहिले तर काही वेळानंतर त्याचा पातळ पत्रा तयार होताना आपल्याला दिसायला मिळेल. या गुणधर्माला धातूची वर्धनीयता असे म्हणतात. आपल्या घरातील एखादी ही लोखंडाची वस्तू घेतली आणि हातोड्याने ठोकत राहिलो की अशा प्रकारचा पातळ पत्रा त्याचा तयार करू शकतो. उष्णतेचे वहन म्हणजे एक तांब्याची पट्टी घेऊन त्याच्या एका टोकाला मेण लावायचं आणि दुसऱ्या टोकाला गरम करायचं. थोड्या वेळानं काय होईल, ती पट्टी गरम झाल्यामुळे मेण वितळायला सुरुवात होईल. याचा अर्थ धातू हे उष्णतेचे सुवाहक आहेत. पुढचा गुणधर्म आहे विद्युत वहन. विजेच्या तारा बनवण्यासाठी धातूचा उपयोग होतो. म्हणजे धातू हे विजेचे सुवाहक आहेत. आपल्या घरामध्ये जे आपण केबल वायर वापरतो त्याच्यामध्ये धातू वापरतात. तसेच इलेक्ट्रिक पोल असतात त्याच्यामध्ये सुद्धा धातूंचा वापर केला जातो. घनता. पदार्थाची घनता म्हणजे त्या पदार्थाचे वस्तुमान व आकारमान यांचे गुणोत्तर होय. आणि धातूंची घनता ही जास्त असते हे लक्षात घ्या. द्रवणांक व उत्कलनांक. ज्या तापमानाला स्थायू पदार्थाचे द्रव स्थितीत रूपांतर होते त्या तापमानाला त्या पदार्थाचा द्रवणांक असे म्हणतात. आणि ज्या स्थिर तापमानात द्रव पदार्थाचे वायुरूप स्थितीत रूपांतर होते त्या तापमानाला त्या पदार्थाचा उत्कलनांक असे म्हणतात. सर्वसाधारणपणे धातूचे द्रवणांक व उत्कलनांक हे जास्त असतात. शेवटचा गुणधर्म आहे नादमयता. धातूवर आघात केल्यास घुमणारा आवाज निर्माण होतो, याला नादमयता म्हणतात. तुमच्या शाळेतील घंटा वाजवली तर घुमणारा आवाज निर्माण होतो. अशा प्रकारे धातूंचे एकूण 10 गुणधर्म आहेत. 1 अवस्था, 2 चकाकी, 3 कठीणपणा, 4 तन्यता, 5 वर्धनीयता. सहावा गुणधर्म आहे उष्णतेचे वहन, 7 विद्युत वहन, 8 घनता, नववा आहे द्रवणांक आणि उत्कलनांक आणि दहावा आहे नादमयता. अशा प्रकारे धातूंचे एकूण 10 गुणधर्म आहेत.